आजच्या एपिसोडची सुरुवात हॉस्पिटलच्या रूमपासून होते, जिथे डॉक्टर मधुभाऊंचा चार्ट तपासत आहेत. अर्जुन, सायली, प्रताप आणि चैतन्य चिंतेत उभे आहेत. अर्जुन डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर, यांना अचानक काय झालं होतं? डॉक्टर बोलतात, आत्ताचा ट्रिगर माहिती नाहीये, पण कोमामध्ये असलेल्या पेशंटचे व्हायटल्स वर खाली होऊ शकतात. सायली आणि अर्जुन तणावात दिसतात. डॉक्टर पुढे बोलतात, तसं आता काही काळजी करायचं कारण नाहीये, पेशंट आता स्टेबल आहेत. सगळेजण थोडा सुटकेचा निश्वास सोडतात. डॉक्टर पुढे म्हणतात, "Let's wait and watch." Arjun होकार देत म्हणतो, "Sure doctor." Sayali मधुभाऊंकडे बघत म्हणते, मधुभाऊंची प्रकृती आता स्थिर आहे, हेच खूप आहे माझ्यासाठी. ती वर बघून हात जोडते, देवी आई पावली. मालिकेचं शीर्षक गीत वाजतं. अर्जुन पुन्हा डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर, मधुभाऊंच्या आत्ताच्या कंडिशनमध्ये आणि आधीच्या कंडिशनमध्ये एक्झॅक्टली काय फरक आहे? डॉक्टर बोलतात, असं करा, आपण बाहेर या, या या, मी तुम्हाला सांगतो. सगळे निघायला लागतात, पण सायली थांबते आणि बोलते, मी जरा मधुभाऊंशी बोलते. अर्जुन, डॉक्टर, प्रताप आणि चैतन्य रूममधून बाहेर जातात. सायली मधुभाऊंच्या बेडजवळ येते आणि एका स्टूलवर बसते. ती खूप भावूक झालेली दिसते. सायली बोलायला लागते, किती घाबरवलं मला मधुभाऊ, तुम्हाला काय झालं तर मी काय करायचं हो? ती डोळ्यात पाणी येतं. तुम्हाला आधीच सांगून ठेवते, शपथ आहे माझी तुम्हाला, मला सोडून कुठेही जायचं नाहीये तुम्ही. थोडी थांबते आणि खूप झालं हे असं हॉस्पिटलमध्ये इथे झोपून राहणं, आता लवकर बरं व्हायचं आणि आश्रमात जायचं. सायली रडतच विचारते, सांगा ना, व्हाल ना तुम्ही लवकर बरे? ती स्वतःशीच हसते, माझी वेडी अशा, म्हणून कदाचित मला असा भास झाला असेल. ती बोलत राहते, पण काय हो मधुभाऊ, तुम्हाला पण माझ्याशी गप्पा माराव्याशा वाटतात का? आणि त्याच क्षणी एक मोठा ट्विस्ट येतो. मधुभाऊंच्या पापण्यांची थोडी हालचाल होते. सायली ते पाहते आणि चमकते. सायली आश्चर्याने विचारते, मधुभाऊ? ती स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास ठेवत नाही. मधुभाऊ, तुम्ही डोळ्यांची उघडझाप केलीत की? ती गोंधळून जाते. मधुभाऊ, मला भास झाला मधुभाऊ, मला भास झाला असेल ना मधुभाऊ, की तुम्ही खरंच डोळ्यांची उघडझाप केलीत का? हो? आणि पुन्हा एकदा मधुभाऊ स्पष्ट डोळे उघडझाप करतात. सायलीला प्रचंड आनंद होतो. ती आनंदाने ओरडते, मधुभाऊ, मधुभाऊ. ती त्यांचा हात हातात घेते. मधुभाऊ, तुम्ही खरंच मला उत्तर देताय? ती रडत हसत बोलते, मधुभाऊ, तुम्ही हो म्हणालात ना? पापण्यांची उघडझाप केलीत म्हणजे हो हो म्हणालात ना मधुभाऊ तुम्ही? तोच मधुभाऊ पुन्हा डोळे मिचकावतात. सायलीला खात्री पटते, मधुभाऊ, मला वाटतंय ते बरोबर आहे ना? तुम्ही उत्तर देताय ना माझ्या प्रश्नांना? मधुभाऊ पुन्हा पापण्यांनी उघडझाप करतात. सायली आनंदाने ओरडते, मधुभाऊ! आणि धावतच दरवाजाकडे जाते. अहो अहो! सीन बाहेर कॉरिडोरमध्ये कट होतो. अर्जुन, प्रताप आणि चैतन्य बोलत उभे असतात. सायली बाहेर येत ओरडते, अहो अहो बाबा, मधुभाऊ आता माझ्याशी बोलले. प्रतापला धक्का बसतो, काय? अर्जुन आणि चैतन्यही थक्क होतात, काय? सायली उत्साहाने सांगते, हो बाबा, म्हणजे शब्दांनी नाही बोलत आहेत, पण पापण्यांची उघडझाप करून मला प्रतिसाद देता येते. अर्जुनला विश्वास बसत नाही. सिरियसली, तू खरं बोलतीयस ना? सायली ठामपणे म्हणते, हो, तुम्ही चला ना बघा, चला चला. सगळे धावतच रूममध्ये परत येतात. सायली सगळ्यांना मधुभाऊंच्या बेडजवळ आणते. बघा बघा हां, आता मधुभाऊ माझ्याशी बोलतील.
ती मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ, तुम्हाला आम्हा सगळ्यांना इथे बघून आनंद होतोय ना? मधुभाऊ, होतोय ना? सगळेजण मधुभाऊंच्या चेहऱ्याकडे अपेक्षेने बघतात, पण काहीच हालचाल होत नाही. सायलीचा चेहरा पडतो. अर्जुन हळूच बोलतो, सायली, त्यांचे डोळे हलत नाहीयेत. सायली गोंधळून जाते. अर्जुन समजावतो, मधुभाऊ कोमात आहेत ना, तोपर्यंत त्यांची बॉडी मुव्हमेंट्स होणं शक्यच नाहीये. प्रतापही बोलतो, सायली, मला वाटतं तुला भास झाला असेल. सायलीला रडू येतं. ती पुन्हा प्रयत्न करते, नाही नाही बाबा, भास नाही. मधुभाऊ, मधुभाऊ, अहो बोला ना, सगळ्यांना सांगा बरं, तुम्हाला माझं बोलणं कळतंय? तुम्ही मला प्रतिसाद देताय? सगळेजण पुन्हा बघतात, पण काहीच नाही. मधुभाऊ डोळे मिटून घेतात. सायली पूर्णपणे निराश होते. मधुभाऊ, पण त्याच क्षणी पुन्हा एकदा मधुभाऊ डोळ्यांची उघडझाप करतात. प्रताप आश्चर्याने ओरडतो, अरे! चैतन्य आनंदाने बोलतो, हो! अर्जुनही थक्क होतो, अरे! सायलीला जीवात जीव येतो. ती रडत असते. चैतन्य म्हणतो, अरे वा, क्या बात आहे! आणि धावतच बाहेर जातो. मी डॉक्टर! प्रताप खुश होऊन बोलतो, अर्जुन, अरे मला विश्वासच बसत नाहीये, मधुभाऊंनी सायलीला उत्तर दिलंय. अर्जुनही भावूक होऊन हसतो. सायली मधुभाऊंना पुन्हा विचारते, मधुभाऊ, मधुभाऊ, तुम्हाला आश्रमात परत यायचंय? आठवण येते ना आश्रमाची? हं? मधुभाऊ पुन्हा पापड्यांनी हो म्हणतात. अर्जुन आनंदाने हसतो आणि सायली बोलले म्हणून रडते. तेवढ्यात डॉक्टर चैतन्यासोबत आत येतात. या ना प्लीज डॉक्टर, या डॉक्टर, प्लीज या. डॉक्टर मधुभाऊंच्या डोळ्यांची तपासणी करतात. सगळेजण आशेने बघत असतात. डॉक्टर तपासणी करून समाधानाने हसतात. सीन कॉरिडॉरमध्ये कट होतो. सायली आणि अर्जुन आनंदाने चालत येतात. अर्जुन बोलतो, मधुभाऊंमध्ये ही खरंच खूप मोठी इम्प्रूव्हमेंट आहे. I am very sure ते आता खूप लवकर बरे होतील. सायली म्हणते, पण जेव्हा त्यांची तब्येत बिघडली ना, तेव्हा मला खूप भीती वाटली होती हं. अर्जुन बोलतो, ते ऑब्व्हियसच आहे. डॉक्टर म्हणत होते की त्यांचे व्हायटल्स इम्प्रूव्ह व्हायला काय ट्रिगर झाला माहीत नाहीये त्यांना. तू विचारतो, ते जेव्हा तुम्हाला भेटायला गेली आतमध्ये, तेव्हा ती ठीक होते ना? सायलीला काहीतरी आठवतं आणि तिचा चेहरा बदलतो. फ्लॅशबॅक सुरू होतो. सायली मधुभाऊंना तिची शपथ घालताना दिसते. फ्लॅशबॅक संपतो. अर्जुन विचारतो, काय झालं? सायली अडखळत बोलते, नाही, मी त्यांच्याशी आईबाबांबद्दल बोलले. अर्जुन गोंधळून विचारतो, म्हणजे? म्हणजे मी माझं मनच मोकळं केलं मधुभाऊंकडे, सगळं बोलले आणि मग मधुभाऊ अस्थिर व्हायला लागले. मग त्यांची तब्येत बिघडली. तुम्ही असं काय बोललीस? तेच की DNA टेस्टप्रमाणे ते सदा लोखंडे माझे बाबा आहेत म्हणे, पण माझं मन नाही मानत आहे. फ्लॅशबॅक सुरू होतो. सायली मधुभाऊंना विचारते, खरंच ते सदा लोखंडे माझे बाबा असतील का हो मधुभाऊ? फ्लॅशबॅक संपतो. अर्जुनच्या डोक्यात एक विचार येतो. तो बोलतो, म्हणजे तुझे आई-बाबा कोण आहेत हे मधुभाऊंना माहिती आहे. सायली आशेने त्याच्याकडे बघते. सीन सुभेदारवाड्याच्या हॉलमध्ये कट होतो. sayli, arjun आणि प्रताप घरी येतात. पूर्णा, आजी, विमल आणि तन्वी तिथे बसलेले असतात. पूर्णा विचारते, मधुभाऊ कसे आहेत?
अर्जुन बोलतो, बरे आहेत आता, ठीक आहेत. पूर्णा म्हणते, मधुभाऊंनी तर पार घाबरवूनच टाकलं होतं. सायली सांगते, पण डॉक्टर म्हणतायत की त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. आजी हात जोडते, देवप्पा. पूर्णामध्येच तिखी नक्कल करते, देवप्पा, मगाशी अर्जुनने फोन घेतला तेव्हा आम्हाला फार काळजी वाटली होती. अर्जुन तिच्याकडे रागाने बघतो. पूर्णा सायलीला विचारते, अगं पण तुम्ही घरी कशाला आलात? मी तुमचा डबा हॉस्पिटलमध्ये पाठवला असताना. प्रताप बोलतो, अगं त्या दोघांना पण फ्रेश व्हायची गरज होती ना, म्हणून आलेत ते. आणि मधुभाऊ बरे आहेत आता आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांची प्रकृती स्टेबल आहे. सायली बोलते, आणि परत हॉस्पिटलला जाणारच होतो आम्ही. मला असं वाटते की मी आईबाबांना घेऊन जाते मधुभाऊंना भेटायला. ही ऐकून पूर्णा आणि आजीला धक्का बसतो. पूर्णा विचारते, अगं पण आत्ता कशाला? आजी ठामपणे बोलते, असू दे, मधुभाऊंना पण कळू दे सायलीचे आईवडील कोण आहेत ते. सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघत सायली आलेच मी म्हणून निघून जाते. सीन सदा आणि मैनाच्या रूममध्ये कट होतो. मैना रागाने सदावर ओरडत असते, ही काही ही इथं विश्वासाने त्या सुभेदारांचा विश्वास कमावला होता. तुमच्या तुमच्या कर्मानं सगळं पाणी पाणी झालं त्याचं. आता ना रिकाम्या हाताने घरी जावं लागणार आहे आपल्याला. सदा बोलतो, नाही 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 मैने, असं होऊन चालणार नाही. हे बघ मैने, मी कार म्हणतोय, झालं ते झालं, आता इथून निघायचं ते खिशे भरूनच. मैना चिडून म्हणते, कसे खिशे भरले राहणार आहेत आपले? आपल्याला लात मारून हाकलून देतील ते. सदा निराश होतो, ते काही नाही, या सदा आणि मैनाचं गाठोडा आहे ना रिकामच जाणार आहे श्रद्धा टेलरमध्ये. मैना त्याला थांबवते, नाव ती आपलं गाठोडं भरलेलंच जाणार इथून. त्यांनी लात मारायची वाट बघायची नाही, त्याच्या आधीच असा डल्ला मारायचा की तेच त्यांना कळायच्या आत इथून ताट मानेनं निघून जायचं. सदा विचारतो, खरं? मैना हसते, हं. सदा म्हणतो, चांगली आयडिया आहे हो. मैना भाव खात म्हणते, नवरा कोणाचा आहे? सदा बोलतो, आता असा मोठा डल्ला मारू ना. तेवढ्यात सायली दारात येऊन उभी राहते. सदा आणि मैना तिला बघून पूर्णपणे घाबरतात आणि शांत होतात. तन्वी दाराच्या बाहेर लपून सगळं ऐकत असते. सदा घाबरत बोलतो, अगं अगं सायली बेटा. सायली गंभीरपणे बोलते, मी तुम्हाला हेच सांगायला आली आहे की मधुभाऊंची तब्येत जरा बिघडली होती, पण आता बरे आहेत. बरे आहेत म्हणजे तसेच आहेत, पण डॉक्टर म्हणतायत की त्यांच्या जीवाला आता धोका नाहीये. सदा सुटकेचा निश्वास सोडतो, हो का? झालं, बरंच झालं. मैना हळूच बोलते, हां बरंच झालं, सायलीने आमचं बोलणं ऐकलं नाहीये. सायली बोलते, मला असं वाटते की तुम्ही दोघांनी माझ्याबरोबर त्यांना बघायला यावं हॉस्पिटलमध्ये. दाराबाहेर लपलेली तन्वी ही ऐकून थक्क होते. तन्वी मनातल्या मनात विचार करते, सायली अचानक या दोघांना मधुभाऊंना भेटायला का घेऊन जातीये? याचा अर्थ एकच असू शकतो, सायलीची खात्री पटलीये की हे दोघं तिचे खरे आईबाबा आहेत. म्हणजे आता नशिबाचे फासे माझ्या बाजूने पडायला लागली आहेत. रूममध्ये सदा विचारतो, मधुभाऊंना भेटायला हॉस्पिटलमध्ये? मैना लगेच नाटक सुरू करते, काय ग? अगं येऊ की, त्यात काय एवढं? अगं ज्यांना आमच्या पोरीला वाढवलं, ज्यांना आमच्या पोरीला पोटच्या पोरीसारखं जपलं, त्यांना भेटायला आम्हाला काय प्रॉब्लेम आहे? सायली त्यांच्याकडे एकटक बघत राहते. सदा बोलतो, चला मग लगेच निघूया. सायली म्हणते, आत्ता. सदा मैना, ठीक आहे चला, चल चल. सायली वळते आणि निघून जाते.
सीन अर्जुनच्या रूममध्ये कट होतो. अर्जुन लॅपटॉपवर काम करतोय आणि फोन तपासतोय. अर्जुन म्हणतो, "अरे, अस्मीचे एवढे मिस्ड कॉल्स आणि मेसेजेस, आता काय झालंय हिला?" तो अस्मीला व्हिडिओ कॉल लावतो. अस्मी कॉल उचलते. "फायनली!" अर्जुन हसून बोलतो, "हाय ब्युटिफुल." अस्मी विचारते, "कसा आहेस सचिन? मला मिस करतोयस ना?" अर्जुन तिची मस्करी करतो, "अरे वा, मी एवढे तुझे कॉल्स घेतले नाही तरीही तुझा मूड चांगला आहे. हा कॉल नक्की माझ्या बायकोलाच लागलाय ना?" अस्मी म्हणते, "तू गायब असण्याची सवय झालीय मला. बरं ऐक ना, आज मम्मा आणि डॅड आपल्या घरी येणार आहेत. केव्हापासून बोलवत होते ना, त्याला आज मुहूर्त लागलाय." अर्जुन बोलतो, "ओ ग्रेट, म्हणजे आईबाबांना गप्पा मारण्यासाठी कोणाची तरी कंपनी मिळेल. नाहीतर हे तू आणि मी घरात नसतो त्यामुळे ते कंटाळत असतील ना?" अस्मी चिडते, "ए, तू टोमणा मारतोयस मला? मी नेहमी कशी माझ्या माहेरी असते असं म्हणतोयस का तू?" अर्जुन सावरून घेतो, "अजिबात नाही. ए, पण हा जो सूर लागलाय ना तो करेक्ट अस्मी दीक्षितचा लागलाय. हा, आत्ता मला पटलंय, हा कॉल माझ्या बायकोलाच लागलाय." तो हसतो. अस्मी गंभीर होते. "पुरे आता. इथे घरात किती टेन्शन्स चालू आहेत, त्यामध्ये माझे हॉर्मोन्स वर खाली होत आहेत. माहिती किती चिडचिड होते माझी?" अर्जुन प्रेमाने समजावतो, "अस्मी, चिडचिड अजिबात करायची नाही. आपल्याला हसरं बाळ हवंय ना? मग त्याच्या आईने नेहमी हसत राहायचं आणि पूर्णा आजी जे तुला सांगतायत ते सगळं ऐकायचं, ओके?" अस्मी होकार देते. तेवढ्यात पूर्णा अर्जुनच्या रूममध्ये येते. अर्जुन कॉलवर असल्याने तिला बघत नाही. पूर्णा तिथेच उभी राहून अर्जुनचं बोलणं ऐकत असते. पूर्णा मनातल्या मनात विचार करते, सचिनचा व्हिडिओ कॉल सुरू आहे की ऑनलाईन मीटिंग चालू आहे? ती शंकेने अर्जुनकडे बघतच राहते.
सीन हॉस्पिटल रूममध्ये कट होतो. सायली आणि अर्जुन सदा आणि मैनाला घेऊन मधुभाऊंच्या रूममध्ये आले आहेत. सायली मधुभाऊंना सांगते, "मधुभाऊ, हे माझे वडील सदाशिव लोखंडे आणि ही माझी आई मैनावती लोखंडे." सदा लगेच आपलं नाटक सुरू करतो. "मधुभाऊ, मी आमच्या लेकीला स्वतःच्या पोरीसारखं वाढवलं, तिच्यावर चांगले संस्कार केले, म्हणून आज आमची पोर श्रीमंताच्या घरात आहे सून म्हणून. मधुभाऊ, तुमचे उपकार कसे फेडू तेच कळत नाही हो. कातड्याचं जोडे केले ना तरी उपकार फेटणार नाहीत तुमचे." हो. मैना त्याला हळूच कोपऱ्याने ढोसते, "अहो, काय बोलतायत तुम्ही त्यांच्याशी? ते कोमात आहेत ना?" कोमा, कोमा, हां तेच ते. त्यांना कुठं कळतंय तुम्ही काय बोलताय ते. सदा बोलतो, "पण आपली सायली त्यांची केवढी काळजी घेते." तो मैनाला विचारतो, "ए पण मैने, अगं काय हे, तू का अगं मधुभाऊंसाठी काही फळबिळं आणली नाहीस का गं? कसं गं तू विसरली?" मैना नाटक करत म्हणते, "अरे देवा, इसरले. सायले, पुढच्या वेळेला येताना मी मधुभाऊंसाठी घेऊन येईन हा, तेवढी आठवण कर फक्त मला." सायली त्यांच्याकडे दुर्लक्ष करते आणि मधुभाऊंजवळ जाते. सायली मधुभाऊंना विचारते, "मधुभाऊ, तुम्हाला माझ्या आईबाबांना भेटून आनंद झाला ना?" सगळे बघत राहतात आणि मधुभाऊ डोळ्यांची उघडझाप करतात. हो असा इशारा देतात. अर्जुनला मोठा धक्का बसतो. सीन अर्जुनच्या रूममध्ये कट होतो. अर्जुन लॅपटॉपवर आहे आणि एका वेगळ्याच कॉलवर आहे. तो परीचा आवाज असतो पण चेहरा दिसत नाही. अर्जुन बोलतोय, "जे काही रूल्स मी दिलेत ते सगळे फॉलो करायचेत. Is this clear? Have a good day. Bye. Thank you."
तो कॉल कट करतो आणि वर बघतो तर पूर्णासमोर उभी असते. हाय. अर्जुन दचकतो. हाय ब्युटिफुल. पूर्णा संशयानं विचारते, व्हेरी बिझी हां? अर्जुन टाळाटाळ करतो, जस्ट the regular, बस ना. पूर्णा खुर्चीवर बसते. बसते, but you continue, I won't disturb you. ती त्याच्यावर पूर्ण नजर ठेवून असते. सीन परत हॉस्पिटल रूममध्ये येतो. अर्जुन सदा आणि मैनाला बोलतो, आमचं काम झालंय, तुम्ही जाऊ शकता. सदा विचारतो, अं? अर्जुन पुन्हा सांगतो, म्हणजे तुम्हाला मधुभाऊंना भेटवायचं होतं ना आम्हाला, ते झालं, आता तुम्ही घरी जाऊ शकता. आणि काय आहे ना, डॉक्टरांनी पाहिलं की इथे खूप गर्दी झाली आहे तर ते ओरडतील ना. सदा बोलतो, हां ओरडतील, मी कॅब बुक केली आहे, ती येईलच आता, मी निघतो. ए चल ग महिने, डॉक्टर ओरडतील. येतो हां मधुभाऊ, येतो. सदा आणि मैना घाईघाईने निघून जातात. आता रूममध्ये फक्त अर्जुन, सायली आणि मधुभाऊ आहेत. सायली पुन्हा मधुभाऊंजवळ बसते. सायली बोलायला लागते, मधुभाऊ, आत्ता जे इथे येऊन गेले ना ते माझे आईबाबा आहेत. ह्यांनी तुमच्या गाठोड्यात ठेवलेल्या फोटोवरून त्यांनी त्यांना शोधून काढलंय. पण मधुभाऊ, माझं मन मानत नाहीये की ते माझे आईबाबा आहेत. फ्लॅशबॅक सुरू होतो. सदा आणि मैना चोरीचा प्लॅन बनवत असतात. फ्लॅशबॅक संपतो. सायली पुढे म्हणते, ते दोघं सतत खोटं बोलतायत, चोऱ्या करतायत, वाटेल त्या मार्गाने पैसे लुबाडतायत. मधुभाऊ, ज्यांच्याशी माझी नाळच जुळत नाहीये ते माझे आईबाबा कसे असतील? अर्जुन हे सगळं ऐकून गंभीर होतो. सायली मधुभाऊंना विनवते, मधुभाऊ, माझ्या डोक्यातनं विचारांचा गुंता झालाय आणि तो गुंता आता फक्त तुम्ही सोडवू शकता. तुम्ही यांना सांगितलं होतं ना की माझे आईबाबा जिवंत आहेत, म्हणजे तुम्हाला हेही माहितीये की ते कोण आहेत. आणि हे सत्य जाणून घेण्याची मला खूप गरज आहे मधुभाऊ, पण हे सत्य मला फक्त तुम्ही सांगू शकता. सायली निर्णायक प्रश्न विचारते, मधुभाऊ, आत्ता जे येऊन गेले सदाशिव आणि मैना लोखंडे, खरंच माझे आईबाबा आहेत का? सायली आणि अर्जुन श्वास रोखून उत्तराची वाट पाहतात. मधुभाऊ काहीच हालचाल करत नाहीत. अर्जुन हळूच बोलतो, सायली, मधुभाऊंनी काहीच मुवमेंट केली नाहीये, म्हणजे त्यांचं उत्तर नाही असेल ना? सायलीच्या डोळ्यात पुन्हा आशा येते. ती पुन्हा विचारते, मधुभाऊ, मला सांगा ना मधुभाऊ, मला जे वाटतंय की ते लोखंडे माझे आईबाबा नाहीयेत, हेच खरं आहे ना? मधुभाऊ लगेच डोळ्यांची उघडझाप करतात, हो म्हणतात. सायलीला इतका आनंद होतो की ती रडायला लागते. मधुभाऊ, thank you, thank you so much. ती त्यांचा हात घट्ट धरते. ती अर्जुनकडे वळून आनंदाने म्हणते, बघितलं ना तुम्ही, मधुभाऊंनी स्पष्ट सांगितलं की मैना आणि सदा लोखंडे माझे आईबाबा नाही आहेत. आता आणखीन कुठला पुरावा हवाय तुम्हाला? अर्जुनलाही आता सगळं स्पष्ट दिसतं. तो अपराधी भावनेने बोलतो, I am really sorry बायको, मला तुझं आधीच ऐकायला पाहिजे होतं. I am extremely sorry. Sayali त्याला मिठी मारते. ती स्वतःला सावरते आणि रागाने म्हणते, पण अजूनही वेळ गेलेली नाहीये. माझे आईबाबा आहेत असं वाटून आपण त्यांचं खूप वागणं सहन केलं, पण आता मी त्यांना धडा शिकवणारच. अर्जुन तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो.
पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की मैना पूर्णा आजीला कॉफी देते आणि म्हणते, "कॉफी करू का तुमच्यासाठी? तुम्हाला जास्त साखरेची कॉफी आवडते ना?" पूर्णा आजी ती कॉफी पिते आणि बेशुद्ध पडते. मैना तिला बेडवर झोपवते. इकडे तन्वी सायली आणि अर्जुनला येताना बघते. त्याचवेळी बुरखा घातलेले दोन चोर म्हणजेच सदा आणि मैना घरातील मौल्यवान वस्तू आणि पैसे गाठोड्यात भरत असतात. सायली त्यांना बघते आणि ओरडते, "कोण आहे तिथे?" चोर पळू लागतात. अर्जुन आणि चैतन्य त्यांच्या मागे धावतात. बागेत अर्जुन एका चोराला पकडतो आणि त्याचा बुरखा खेचतो. तन्वी, sayli arjun सगळे हे बघून थक्क होतात. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.